सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत Vitamin B twelve बाबत. Vitamin B twelve कमी असल्यास काय काय लक्षणं दिसतात, व्हिटॅमिन बी चे बी ट्वेल्व चे नक्की सोर्सेस काय आहेत, कुठल्या घटक पदार्थांमधून आपल्याला Vitamin B twelve भरपूर मिळतं, शाकाहारी लोकांनी Vitamin B twelve साठी काय खायचं, मांसाहारी लोकांनी Vitamin B twelve साठी काय खायचं, याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Vitamin B twelve हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. Vitamin B twelve ची कमतरता असेल तर आपल्या शरीराचं कार्य व्यवस्थित होत नाही. Vitamin B twelve हे आपल्या मेंदूच्या कार्यासाठी, मेंदूशी संबंधित असलेल्या चेतारज्जू, चेतातंतू यांचं काम व्यवस्थित चालावं यासाठी महत्त्वाचं असतं. तसंच vitamin B twelve D N A synthesis म्हणजे आपल्या शरीरातील डीएनए तयार करण्याचं महत्त्वाचं काम Vitamin B twelve आहे. त्यामुळे Vitamin B twelve ची जर कमतरता असेल तर या कार्यावर देखील परिणाम होतो. आणि Vitamin B twelve आणखी एक महत्त्वाचं काम म्हणजे vitamin B twelve R B C तयार करण्याचं, म्हणजे रेड ब्लड सेल्स म्हणजेच रक्तास रक्तातील घटक तयार करण्याचं, रक्तातील एक महत्त्वाचा घटक तयार करण्याचं काम देखील Vitamin B twelve करत असतं. त्यामुळे Vitamin B twelve ची जर शरीरात कमतरता असेल तर आपोआपच आपल्या शरीरात रक्ताची देखील कमतरता निर्माण होते. आपली हिमोग्लोबिन लेवल आपोआप कमी होत जाते आणि त्यामुळे आपल्याला अशक्तपणा वाटणे, थकवा वाटणे यासारखे त्रास जाणवू शकतात. त्यामुळे Vitamin B twelve पातळीकडे वेळीच लक्ष देणं आणि Vitamin B twelve बी ट्वेल्वचा आपल्या आहारात वेळीच समावेश करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या भारतामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस टक्के म्हणजे निम्म्या लोकसंख्येमध्ये Vitamin B twelve ची कमतरता आढळून येते. Vitamin B twelve ची कमतरता आढळून येते याचाच अर्थ त्यांच्या शरीराचं काम व्यवस्थित सुरू नस सुरू नाहीये, त्यांना त्याचा त्रास होत असेल परंतु ते लक्षणांकडे दुर्लक्ष करत असतात, कारण त्यांना Vitamin B twelve कमी असण्याची लक्षणं कोणती हेच नक्की माहीत नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रथम आपण पाहूयात की Vitamin B twelve कमी असण्याची लक्षणं काय आहेत, प्राथमिक लक्षणं काय आहेत. Vitamin B twelve प्रमाण शरीरात कमी असल्याचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपल्याला थकवा वाटतो.
विनाकारण म्हणजे आपण व्यवस्थित प्रमाणात झोप घेत असताना, जेवण करत असताना देखील आपल्याला थकवा वाटतो, चिडचिडेपणा वाटतो, कुठल्याही कामामध्ये उत्साह वाटत नाही. कारण शरीरामध्ये उत्साह निर्माण करणारे डोपामाइन सारखे हार्मोन निर्माण करण्याचं महत्वाचं काम देखील Vitamin B12 करत असतं. आणि Vitamin B12 ची जर शरीरात कमतरता असेल तर हे आनंदी ठेवणारे हॉर्मोन्स आपल्या शरीरात निर्माण होत नाही आणि त्यामुळे आपोआपच आपल्याला थकवा आल्यासारखं, कंटाळा आल्यासारखं, चिडचिडेपणा आल्यासारखं वाटतं. यानंतरचं दुसरं लक्षण म्हणजे तोंड येणं. Vitamin B12 ची कमतरता असलेल्या लोकांमध्ये तोंड येणं हे लक्षण सतत आढळतं. जिभेवर फोड येणं, जीभ लाल होणं यासारखी लक्षणं देखील आपल्याला Vitamin B12 ची कमतरता असल्यानंतर दिसतात. झोप व्यवस्थित न लागणं हे देखील Vitamin B12 कमी असल्याचंच एक लक्षण आहे. कधी कधी पोटामध्ये गॅस निर्माण होणं किंवा स्टमक डिस्टर्बन्स म्हणजे पोट खराब असणं यासारखी काही लक्षणं Vitamin B12 ची कमतरता असल्यानंतर जाणवतात. त्याबरोबरच रक्ताची कमतरता हे देखील लक्षण आपल्याला Vitamin B12 कमी असल्यावर जाणवतं. हिमोग्लोबिन वारंवार कमी होत राहतं. हिमोग्लोबिन कमी होण्यासाठी Vitamin B12 ची कमतरता हे कारण देखील असू शकतं. कधी कधी खूप कन्फ्युजन वाढतं, काही गोष्टी अजिबात लक्षात राहत नाहीत, हे देखील Vitamin B12 ची कमतरता असल्यामुळेच होतं. तुम्हाला एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यास अडचण येत असेल, तुमचं कॉन्सन्ट्रेशन होत नसेल तर हे देखील Vitamin B12 कमी असल्याचं लक्षण आहे. तर ही सगळी लक्षणं तुम्हाला जाणवत असतील किंवा यापैकी दोन ते तीन लक्षणं जरी तुम्हाला जाणवत असतील तर तुम्ही रक्ताची तपासणी नक्की करून घ्या आणि त्यामध्ये Vitamin B12चं प्रमाण किती आहे हे नक्की ओळखा. आणि जरी तुम्हाला रक्त तपासणी कर-, करणं शक्य नसेल किंवा करता येत नसेल, त्यासाठी जास्त खर्च होतो असं वाटत असेल तरी देखील तुम्ही Vitamin B12चे सोर्सेस किंवा असे अन्न पदार्थ ज्यामध्ये Vitamin B12 भरपूर प्रमाणात आहेत ते तुम्ही खा आणि तुम्हाला त्याचा फरक नक्कीच जाणवेल. Vitamin B12 हे एक वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे, त्यामुळे तुम्ही ते खाल्लं तरी त्याचा शरीरावर कुठलाही दुष्परिणाम होत नाही. तुम्ही ते जरी अधिक प्रमाणात घेतलं तरी शरीराला गरज नसेल तर ते लघवी वाटे बाहेर निघून जातं. त्यामुळे Vitamin B12 असलेले पदार्थ खाण्यास कुठलीही अडचण नाही. तर Vitamin B12चे सोर्सेस, स्रोत नक्की कोणते आहेत ते आपण प्रथम पाहूयात. दूध हा Vitamin B12चा उत्तम सोर्स आहे. दूध आणि दुधाच्या पदार्थांमध्ये Vitamin B12 भरपूर प्रमाणात असतं. योगर्ट किंवा दही हे जर तुम्ही दररोज एक वाटी खाल्लं तर Vitamin B12ची निम्मी जी, अ, गरज आहे ती तुमची भागली जाते.
त्यामुळे तुमच्या आहारात दररोज एक ग्लास दूध, एक वाटी दही यांचा समावेश करणं हे अतिशय गरजेचं आहे जर तुम्हाला Vitamin B12 पुरेशा प्रमाणात पाहिजे असेल तर. यानंतर दुसरा सोर्स म्हणजे अंडे हे देखील Vitamin B12 चा उत्तम सोर्स आहे. अंड्यातील पिवळा भाग हा महत्वाचा असतो. या पिवळ्या भागातच ऍक्च्युली Vitamin B12 असतं, त्यामुळे अंड पूर्ण खाणं हे देखील महत्वाचं आहे. फक्त अंड्याचा पांढरा भाग खाल्ला तर तुम्हाला Vitamin B12 मिळणार नाही. यानंतर पालकाच्या भाजीमध्ये देखील Vitamin B12 भरपूर प्रमाणात असतं, परंतु पालकाची भाजी आधी धुवायची आणि नंतर चिरायची. चिरल्यानंतर जर ती तुम्ही धुतली तर त्यातील Vitamin B12 हे पाण्यात विरघळून जाईल. त्यामुळे आधी भाजी धुवून घ्या, मग ती चिरा. पालकाच्या भाजीनंतर तुम्ही जर उसळी खात असाल, कडधान्याच्या उसळी, कडधान्यामध्ये देखील मोड आलेल्या कडधान्यामध्ये देखील Vitamin B12 हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे कडधान्यांना मोड आणून तुम्ही जर खाल्ले तर त्यातून देखील तुम्हाला Vitamin B12 भरपूर प्रमाणात मिळणार आहेत. चणे, फुटाणे यातून देखील Vitamin B12 तुम्हाला पुरेशा प्रमाणात मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही दररोज चार अंडी खाल्लीत किंवा एक ग्लास दूध पिलत, दही खाल्लत, त्यामध्ये तूप टाकलं दुधामध्ये, तरी देखील तुमची Vitamin B12 ची गरज पूर्ण होणार आहे. अशा रीतीने Vitamin B12 हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि Vitamin B12 जर आपल्या शरीरात कमी असेल तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात अनेक त्रास जाणवणार आहेत. लक्षणं छोटीच असतात, परंतु त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच आपल्या शरीरातील Vitamin B12 ची कमतरता ओळखा आणि त्यावर मात करा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.